संपादक सर्वांचे स्वागत करतो. दौंड, दिनांक तीस अकरा दोन हजार जी दौंड नगरपालिका प्रथम टप्प्यात येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट शिवसेना मित्र पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दुर्गादेवी जंग जगदाळे यांच्या प्रचारासाठी उपमुख्य अजित पवार दौंडमध्ये उपस्थित. अजित पवार यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पार्पण करून अभिवादन केले. अजित पवार सभेच्या स्थळी पायी चालत आल्यामुळे सर्वांच्या भुवया उंचवल्या होत्या.
पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, सर्व आज आपल्या सगळ्यांच्या समोर जे आम्ही सत्तावीस उमेदवार उभे केलेले आहेत, ते सर्वच्या सर्व आमचे उमेदवार, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण पुढे अजून तीन ठिकाणी सभा आहे. परंतु मी साधारण सगळ्या ठिकाणी जाऊन एक भाषण कोणतरी करताना मी करतो, परंतु इथं अनेकांना बोलायचं होतं तरी अनेक जण थांबले. थोडं तुम्हाला उन्हात बसायला लागलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण बाकीचे जरा सावलीत बसले, माझ्या लाडक्या बहिणी उन्हात बसल्यात, त्याबद्दल माफ करा, दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी विधान परिष नगरपंचायत, नगरपालिका आणि नगर परिषद ह्या ज्या निवडणुका चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये आपला पण दौंड नगर परिषदेचा समावेश आहे. खरं तर अनेक वर्ष खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नऊ वर्ष संधी मिळाली नाही. दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, त्याच्यावर आता दोन हजार सव्वीसला ही नवी बॉडी येईल जानेवारीमध्ये, म्हणजे डिसेंबरमध्येच येईल, परंतु आता नवी बॉडी येईल. आज पाच वर्षांनी, चार वर्ष तशी बघितली तर प्रशासकाची आली. आणि ज्या पद्धतीनं ज्या लोकप्रतिनिधींनी नीट लक्ष दिलं नाही त्या शहराचा विकास झाला नाही, कारण चीफ ऑफिसर हा आमदाराचा ऐकतो. आम्ही लोक सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे साहजिकच सत्ताधारी पक्षाचं ऐकलं जातं. आणि असं असताना पण तुम्ही जर पाहिलं, मी आपल्या दौंडकरांना सांगेन, हे दौंड शहर हे तसं बघितलं तर आज तुमची थोडी कमी जास्त पन्नास हजार मतदारांची संख्या आहे आणि मागासवर्गीयांची संख्या माझी नवबौद्ध, मातंग, चर्मकार हा सगळा जो माझा समाज आहे, जो ज्यांना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं, त्यांना इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता काही त्यांनी नियम केले, घटनेमध्ये काही तरतूद केली. संविधानाच्या निमित्तानं सगळा आपला भारत देश एक संघ राहिला पाहिजे अशा प्रकारचं जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं आणि त्याचा रास्त अभिमान आपल्याला आहे. परवा सव्वीस तारखेला आपण सगळ्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा संविधान दिन उभ्या भारत देशामध्ये साजरा केला. दरवर्षी आपण तो साजरा करत असतो. वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये भीती घातली जाते की हे उद्या संविधान बदलतील, हे उद्या आरक्षण काढतील, हे आणखीन काहीतरी करतील. मित्रांनो, असं कुणी करू शकत नाही. आपला भारत देश हा खंडप्राय देश आहे. अनेक जाती धर्माचे लोक इथं राहतात, गुण्या गोविंदाने राहतात. त्याच्यामध्ये अनेक जात आहेत, धर्म आहेत, पंथ आहे, भाषा आहे. परंतु कधी आपण सगळे भारतीय आहोत, एक माणुसकी ही आपली जात म्हणून आपण समोर सगळे चाललेलो आहे. आज इथं माझ्या मागासवर्गीयांची संख्या पंधरा हजार आहे. माझ्या अल्पसंख्याक समाज इथं मोठ्या प्रमाणात जवळपास बारा हजार आहे. ख्रिश्चन समाज आठ हजार आहे. थोडे बहुत तिकडे तिकडे होतील, नाहीतर म्हणतील अरे आठ हजार कसा म्हणला, बारा हजार कसा म्हणला, थोडं इकडे तिकडे होईल. त्याच्यामध्ये मराठा समाज साडेसात हजार आहे, माझा इतर मागासवर्गीय समाज आहे. त्या व्यतिरिक्त इतर वेगवेगळ्या छोट्या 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 मोठ्या जाती अनेक, इथं दहा हजार साधारण ती संख्या आहे. आणि एक देशातलं महत्वाचं जंक्शन म्हणून आपल्या दौंडची ओळख आहे. आता वंदे भारत ट्रेन देखील आपल्या दौंडला थांबणार आहे, त्याही बद्दलची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना मी तुम्हाला सगळ्यांना सांगायला हे आलेलो आहे की मी अनेक वर्ष आपल्या जिल्ह्यात काम करतोय. तुमचे माझेही अनेकांचे संबंध आहे. एक्क्याण्णव साली तुम्ही मला खासदार म्हणून प्रचंड मताधिक्याने विजयी केलेलं होतं, ते मी कधी आयुष्यात विसरू शकत नाही. माझी पाठी कोरी होती, मी एक देखील दौंडमध्ये काम केलेलं नव्हतं. काही काँग्रेसच्या विचाराची लोक माझ्या बरोबर होती, आरपीआय वगैरे लोक माझ्या बरोबर होती आणि सगळ्यांनी मला साथ दिली. व्यापाऱ्यांनी आशीर्वाद दिले, वडीलधाऱ्यांनी दिले, लाडक्या बहिणींनी सहकार्य केलं आणि देशामध्ये काँग्रेसमध्ये पहिल्या क्रमांकाच्या मताधिक्याने मी त्यावेळेस विजयी झालो. पण काही राजकीय समीकरणं बदलली. आदरणीय पवार साहेबांना आपले संरक्षण मंत्री म्हणून जावं लागलं. पी व्ही नरसिंहरावजी मला म्हणाले की अजित, तुला सहा महिन्यात राजीनामा द्यायचा आहे, कारण आम्हाला पवार साहेबांना इथं संरक्षण मंत्री म्हणून घ्यायचं आहे. जसं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हिमालयाच्या संरक्षणाला सह्याद्री धावला होता अशी इतिहासामध्ये नोंद आहे. आणि तशा पद्धतीनं आपले त्यावेळेसचे पंतप्रधान नेहरूजींनी त्यांना बोलवलेलं होतं. तसं पवार साहेब देखील एक डायनॅमिक नेतृत्व म्हणून त्यांना तिथं बोलवलेलं होतं. आणि असं असताना मी पुन्हा राजीनामा दिला, पुन्हा निवडणुका झाल्या, पुन्हा बापूसाहेब त्यांना निवडून दिलं. त्या पाच वर्षात तीनदा आपल्याला खासदारकीची निवडणूक करावी लागली. पण ते माझ्या बारामती, दौंड, इंदापूर, शिरूर पुरंदर, हवेली, पिंपरी चिंचवड सगळ्यांनी सहन केलं आणि आम्ही पण काम करत राहिलो. आज मित्रांनो, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या पुढे येत असताना मला अनेक जण, इंद्रजित माझ्याबरोबर गाडीत होता, आमचे रमेश आप्पा बरोबर होते. मी येताना इतकं जामिंग, आज रविवार, रविवारचा बाजार असतो, साहजिकच गर्दी, कदाचित आज सभेच्या निमित्तानं देखील बाबा ही अजित पवार काय बोलतोय, काय सांगतोय, खरं सांगतोय की आणखीन लबाडाचं काही सांगतोय, असं ऐकायला पण काही आले असतील. मी शब्दाचा पक्का आहे, मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. एखादी चूक झाली तर मी लगेच माफ करू, सरळ सांगतो की माझी चूक झाली. परवा मी असंच म्हणलं, माझं बारामती शहर बघा किती सुंदर आहे, स्वच्छ आहे, चांगलं आहे, नीटनेटकं आहे, आणि इतर पुढाऱ्यांची शहरं बघा भिकार. तो love you too, love you too, त्याच्यामध्ये त्यामध्ये मी तसं बोललो, ती माझी चूक होती. मी असं भिकार भिकार कोणाला म्हणायचं कारण नव्हतं. मी फार तर बकार म्हणलं असतं तर भावकी चाललं असतं, पण मी ते बोललो नाही, मी माघार घेतली, तो शब्द मी माघार घेतला. मित्रांनो, आज पिढ्यान पिढ्या, काय काय तर अनेक पिढ्या माझ्या टाउनमध्ये व्यवसाय करतात, शेतीवाडी करतात, छोटा मोठा दिवसभर काम केल्यानंतर त्यांची संध्याकाळी चूल पेटते. आपण सगळेजण, मी महाराष्ट्रात सतत सांगत असतो, आम्ही सगळेजण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. ती विचारधारा समाजाला बलवान करणारी आहे, समाजाला दिशा देणारी आहे, समाजामध्ये एकोपा ठेवणारी आहे, जातीमध्ये सलोखा ठेवणारी आहे. त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. मी आज केंद्रामध्ये एनडीए सरकारमध्ये आहे, राष्ट्रवादी पक्ष आहे. विकासाच्या बाबतीमध्ये आज आपला देश पुढे चाललाय. नॅशनल हायवे होत आहे, वंदे भारत ट्रेन होत आहे, मेट्रो होत आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या रेल्वे लाईन आम्ही टाकतोय, त्याला आम्ही आमचा हिस्सा देतोय, केंद्र सरकार त्यांचा हिस्सा देत आहे. विमानतळ होत आहे, नवीन टाउनशिप होत आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं कारखानदारी उभी राहते. अशा अनेक गोष्टी जे पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भवितव्याच्या करता गरजेच्या आहेत त्या आज चाललेल्या, त्या कामाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये आमचं महायुती आहे इथं, परंतु जशी महाविकास आघाडी होती पंधरा वर्ष, त्यावेळेस आम्ही स्थानिक आपल्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळण्याच्या करता स्थानिक स्वराज्य संस्था पक्ष आपल्या आपल्या ताकदीवर लढायचे, तसं यावेळेस झालेलं आहे. आमच्या महायुतीमध्ये अनेक ठिकाणी, काही ठिकाणी बरोबर, काही ठिकाणी युती, काही बाबतीमध्ये थोडंसं एकमेकाच्या विरोधात असं झालंय. जे झालंय ते झालंय.
शेवटी आम्ही निवडून जातो, उपमुख्यमंत्री होतो, कुणी खासदार होतं, आमदार होतं, आमदार वेगवेगळे मंत्रिपद होतात, राज्यमंत्री होतं. पण कार्यकर्त्याला वाटतं ना की ठीक आहे बाबा, जागा मर्यादित ते, ते झाले, पण आम्हाला पण नगरपालिकेला नगरसेवक व्हायचंय ना, आम्हाला पण आमच्या प्रभागातली कामं करायचीत ना, आम्हाला पण आमचे काही वॉर्डातले प्रश्न सोडवायचेत ना. गेले चार वर्ष प्रशासकांनी जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि त्यामध्ये लोकप्रतिनिधींनी पण पाठपुरावा करायला पाहिजे होता, तसं झालं नाही. मित्रांनो, दौंड करतो माझी फुशारकी म्हणून नाही, मी चार वर्ष तिथं प्रशासक असताना ज्या दिवशी बारामतीमध्ये जातो त्या दिवशी सकाळी सहाला उठून लोक कामाला सुरुवात करतो. अरे बलिशेटी, त्याला सावलीत घ्या राव, तिच्या आईला म्हातारं येते. ती बलिशेटनं मला एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी ला वीट दिली होती, तीनशे दहा रुपये हजार का रे, आणि मी पैसे दिले होते बरं का त्याला विचारलं, तेव्हापासून आपलं त्याचं लय जमते. वय चौऱ्याण्णव आहे म्हणजे केव्हाचे. बघा, आम्ही वडीलधाऱ्यांचा पण मान सन्मान प्रतिष्ठा ठेवतो हे लक्षात घ्या. ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. मित्रांनो, माझी त्यांच्यात पण घरामध्ये लग्न कार्य झालं वगैरे वगैरे, पण आज एक गोष्ट घडली. सुरुवातीलाच आपण त्या दुःखद घटनेच्या बद्दल आदरांजली वाहिली. मी पण स्वर्गीय राजेश शामराव जाधव एक हरहुन्नरी कार्यकर्ता, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं कुणाचंच काही चालत नाही. बोलवणं आलं की इथं बसणाऱ्या प्रत्येकाला जायचं, काळ वेळ ते वर ठरवतात आणि त्या पद्धतीनं बोलवतात. आज आमचे राजेशजी आमच्यात राहिलेले नाहीये, त्यांच्या मुलावर जबाबदारी आलेली आहे. त्याला आम्ही सगळेजण जे काही त्याचा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्याच्यातनं त्याला पुन्हा सावरण्याच्या करता आमचा सगळ्यांचं मदत आहे, आमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे. आम्ही सगळेजण त्याच्या दुःखात सहभागी आहोत. आणि मी देखील स्वर्गीय राजेश शामराव जाधव या माजी उपनगराध्यक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी सभा झाल्यानंतर दोन मिनिटात त्याच्या मुलाला भेटायला तिथं जाणार आहे, कारण मला पण पुण्यात तीन सभा आहे. परंतु मित्रांनो, ह्या प्रकारे काम करत असताना आज दौंड शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे, निर्णायक दिवस आहे. उद्या दहा वाजेपर्यंत प्रचार आहे, परवा दिवशी दुपारी सकाळी मतदान सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये ह्या शहराच्या करता काय केलं पाहिजे. मी माझ्या शहराचा गेल्या पस्तीस वर्षात टप्प्याटप्प्याने चेहरामोहरा बदलला आहे. इथले अनेक जण बारामतीला देखील काहींची मुलं, काहींचे जवळचे नातेवाईक शिकायला आहे, काही जण तिथं नोकरीच्या निमित्तानं आहे, काही व्यवसायाच्या निमित्तानं आहे, काही फॅमिली माझ्या इथं शिक्षणाची बरीच दालनं मी उघडलेली आहेत आणि त्याच्यामुळं तिथं लोक शिकवण्याच्या करता स्वतः येऊन राहतात. मित्रांनो, मी बारामती अशी बनवलेली आहे की त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना तिथं कसा न्याय मिळेल. काही भाग माझ्याकडे आहे की तिथं गल्लीबोळ आहे. मी त्यांना सांगतो, मी तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत एक निर्माण केलेली आहे, एकदम सुंदर स्लॅबची केलेली. तुम्ही कधी येऊन बघा. बिरजू मांढरे म्हणून एक माझा कार्यकर्ता आहे, त्याच्या घराच्या समोरच आहे. मी बाकीच्याही माझ्या मांगारुडी समाज असेल, नवबौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, माझा त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटक गारुडी समाज असेल, वडार समाज असेल, अनेक समाज, जसे तुम्ही सगळे अनेक समाज इथं राहता त्या पद्धतीनं माझ्या इथं आहे. मी त्यांना म्हटलं की मी तुम्हालाही घर बांधून देतो. केंद्राची पंतप्रधान आवास योजना आहे, राज्याची योजना आहे, ती आपण एकत्र करू, त्याच्यातनं आपण त्या ठिकाणी संधी देण्याचं काम करू. हे आपल्याला करावं लागेल, कारण त्या महान विभूतींनी आपल्याला ते शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहेत, राजर्षी शाहू महाराज आहेत, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद आहेत. त्याच्या संदर्भामध्ये मा जिजाऊ मासाहेब आहेत, त्याच्यामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले, क्रांती सिंह क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले, अशा किती लोकांची मी नावं घेऊ. ह्या सगळ्या महापुरुषांचा, महाविभूतींचा आदर्श आपल्या समोर आहे आणि त्याच्यामुळे आपण ते केलं पाहिजे. त्यामध्ये आम्ही करतोय, पण तुमची साथ पाहिजे. मित्रांनो, सहकाऱ्यांना तुम्ही निवडून देण्याचं काम केलं तर निश्चितपणे आम्ही या लोकांना देखील त्यांची पर्यायी व्यवस्था करू. काही काही ठिकाणी आपल्याला वेगळे गाळे बांधावे लागतील, त्यांनाही त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आपल्याला मार्गी लावावा लागेल. त्याच्यामध्ये आपल्याला वाहनं वाढलेली, रस्ते रुंद व्हायला पाहिजे. त्याच्याशिवाय आता मी चालत आलो, तिथंच गाड्याच्या चौकात थांबल्या. आप्पा म्हणले चला चालत. आता आप्पा सांगे दादा ऐके, आले चालत. आणि मग इथपर्यंत आलो आणि मग बाबासाहेबांना नतमस्तक झालो, अभिवादन केलं, तिथं पुष्पहार अर्पण केला आणि इकडं आलो. मित्रांनो, माझ्यासारख्या उपमुख्यमंत्र्याला पण गाडी सोडून माग पुढं पोलीस असताना पण ती सिक्युरिटी असताना, कुठे सिक्युरिटी पाहिजे हो का? हे बघा, सगळे असताना काही उपयोग झाला नाही. वाहनांच्या पुढं कुणाचं काही चालत नाही. ती किती मोठ्या बापाचा असू नाही तर छोट्या बापाचा असू, सगळ्याला सारखं. हे आपल्याला बदलावं लागेल. हसण्यावर नेऊन चालणार नाही. मी बारामतीमध्ये रिंग रोड केले, लोकांच्या जमिनी घेतल्या, त्यांना पर्याय दिला, परंतु आज पालखी मार्ग बारामतीच्या बाहेर न काढलाय आणि देवी पण आहे. त्यामुळं आपण दुर्गा देवीची पूजा अर्चा करतो, इथं आपल्याला तिला संधी द्यायची.